नमस्कार.
नाशिकमधील गंगापूर रोड येथील नवशा गणपती येथे संकट चतुर्थीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी आज गर्दी केली होती. पितृपक्ष असले तरी देखील मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. नाशिककरांच्या तसेच भाविकांच्या नवसाला पावणारी ही देवता असल्याने अनेकजण या ठिकाणी नवस करतात आणि ते नवस देखील पूर्ण होतात. तसेच गणपती बाप्पांच्या दर्शनाबरोबर या ठिकाणी महादेवाचं देखील दर्शन होतं. तसंच या ठिकाणी आपल्या मनातल्या ज्या इच्छा असतात त्या कानामध्ये उंदीर मामांच्या कानामध्ये बोलून दाखवल्या जातात व या इच्छा पूर्ण होतात. आणि या इच्छा पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी अनेकजणं घंटे देखील बांधतात. शेकडो हजारो घंटे या ठिकाणी बांधलेले दिसतात. मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी आज नवशा गणपतीच्या पुढे नतमस्तक होऊन पुण्य पदरी पाडून घेतले. यावेळी भाविकांनी गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देखील दिल्या. नवशा गणपती संस्थानतर्फे अनेक सदस्य व भाविकांनी भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी चांगली व्यवस्था केली होती. दरम्यान आज संध्याकाळी 5:30 ते 6 नंतर मोठ्या प्रमाणात गर्दी वाढण्याची दाट शक्यता आहे दर्शनासाठी, कारण की सुट्टी झाल्यावर मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी नवशा गणपती या ठिकाणी येऊ शकतात. आज अनेकांना नोकरी ड्युटी असल्याने भाविक संध्याकाळी दर्शनासाठी येतील असा अंदाज करण्यात आला.
नमस्कार.
किती भाविक आले आतापर्यंत? किती भाविक आले दर्शनाला?
भरपूर गर्दी आहे, भरपूर भाविक आलेले आहेत आणि पितृपक्ष चालू असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे. आणि आता 5 नंतर परत गर्दी वाढेल आणि सकाळपासून भरपूर पब्लिक येऊन गेली आणि अजून पण येतीच आहे, पण जरा पब्लिक प्रमाण कमी आहे. पण कसं आज पितृपक्ष चालू असल्यामुळे तर पब्लिक जरा कमी आहे आणि 5 नंतर परत चालू होईल पब्लिक. आणि आपल्याकडे कसं हा नवशा गणपती, नवसाला पावणारा गणपती आणि रोज तिथं पब्लिक येते येते, पण अंगारकी चतुर्थी असल्यामुळे तिथे पब्लिक रोज येते आणि आज तर जास्त गर्दी आहे आणि पब्लिक संध्याकाळपर्यंत गर्दी असते. आपलं मंदिर 8:30 9पर्यंत चालू असतं, गर्दी खूप येते. आणि दुसरी गोष्ट, चंद्र आपला 9 वाजता 8:30 वाजता आहे आज, त्याच्यामुळे तोपर्यंत गर्दी चालूच असते.